स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं या व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांचा चांगला जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणाशी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. एकाच देवाची भक्ती का करावी? मानवी आयुष्य जगत असताना अनेक संघर्ष, अडचणी, खडतर प्रवास, चांगलं वाईट अनुभव, दुःख, वेदना, त्रास हा सहन करावाच लागतो. बऱ्याच वेळा निराश, हतबल आणि अस्वस्थ व्हायला होतं. आयुष्यात काय करावं आणि मार्ग कसा शोधावा काहीच समजत नाही. आयुष्यातील संकटे कशी दूर करावी, कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक आशावादी कसं राहावं हेच लक्षात येत नाही. कधी कधी कळतंय पण वळत नाही अशीही परिस्थिती येते. अशावेळी गरज असते ती मनशांती आणि रागावर नियंत्रण ठेवण्याची. सारासार परिस्थितीचा विचार करून शांतपणे निर्णय घेण्याची. पण आपला स्वभावगुण म्हणा किंवा इच्छा असूनही आपल्याला शांतपणे विचार करताच येत नाही. करोडो लोकसंख्येच्या या गर्दीत सगळेच कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या अडचणींना सामोरं जात आहेत आणि आयुष्य सरेपर्यंत तर जाणारच आहेत. याचा विचार आपण करतच नाही. दुःखात सगळंच विसरून जातो. तर मग अशावेळी काय करावं? तर सरळ आपले श्रद्धास्थान असलेले दैवत, मग ते कोणते का असेना, गणपती बाप्पा, भगवान शंकर, भगवान विष्णू, देवी लक्ष्मी, श्री गजानन महाराज, श्री स्वामी समर्थ, आपलं ग्रामदैवत किंवा आपला कुळस्वामी, अगदी कोणीही त्यांच्या चरणाशी स्वस्थ बसावं किंवा मग डोळे मिटून त्यांचं नाव घ्यावं. बस इतकंच करायचं आहे. आपण सगळेच परमेश्वराला, देवाला मानत असतो. विज्ञान जरी हे मानत नसले किंवा काही नास्तिक लोक जरी मानत नसले तरीही नव्वद टक्के लोक हे देवाचं अस्तित्व मानतातच. आयुष्याच्या वाटेवर चालताना आपल्याला अनेक संकटे, दुःख, त्रास, अडचणी ह्या येतच असतात. आपण या सगळ्यांना सामोरं जातो. पण जर यासोबत आपल्याला आपल्या परमेश्वराची साथ मिळाली तर? बघा, आयुष्यात असे काही प्रसंग येतात त्यावेळी आपण भरपूर प्रयत्न करतो पण आपल्याला यश मिळत नाही. अशावेळी आपण देवाचा धावा करतो. कधी कधी तर एवढे हतबल होतो की एका देवाचा धावा करता करता अनेक देवांचा धावा करायला सुरुवात करतो.
तर कधीकधी अशा काही देवांचा धावा करतो की त्या देवांचं आपल्याला नावही माहीत नसतं. तर कधीकधी असं लक्षात येतं की हा देव त्याला नवसाला पावलाय, तो देव याला नवसाला पावलाय, मग मलाही पावेल. मग आपणही त्या देवांचा धावा करतो. कधीकधी आपण त्या संकटातून बाहेर पडतो, पण कधीतरी आपल्या मनासारखं घडत नाही. मग आपण मनातून कुठेतरी नाराज होतो आणि देव वगैरे काही नसतं, देव काही मला नवसाला पावत नाही, मी एवढी देवाची भक्ती करून देवानं माझी एकही इच्छा पूर्ण केली नाही, आणि आपण देवावरच नाराज होतो. बघा, असं काही न करता एकाच देवाची भक्ती मनापासून करा. तुम्ही पूजा सगळ्या देवांची करू शकता, पण भक्ती एकाच देवाची करा. देवाची भक्ती केल्यामुळे आयुष्यात येणाऱ्या अडचणी, संकटे दूर होतात असं नाही, पण त्यांना सामोरं जाण्याची ताकद आपल्याला मिळत असते. आयुष्य आहे त्यामध्ये चढ उतार असणारच आहेत, पण आपल्याला जर परमेश्वराची साथ मिळाली तर या आयुष्याच्या वाटेवर चालताना पायात जरी काटे रुतले तरी त्याला फुलांचा स्पर्श होणार आहे. कोणाच्या सांगण्यावरून देवाची कधीच भक्ती करू नका. तुम्हाला वाटेल त्या देवाची फक्त मनापासून भक्ती करा. आणि एक लक्षात ठेवा, आपण एवढे पुण्यवान नाही की देवाची भक्ती केल्यावर लगेच आपल्याला फळ मिळेल. त्यासाठी भरपूर साधना करावी लागते. किंवा आपण देवाची भक्ती केली तर तर लगेच देव आपल्यावर प्रसन्न होत नाही. देवाची भक्ती करताना हे लक्षात घ्या, प्रत्येक देवाचा काही ना काहीतरी इतिहास आहे, ग्रंथ आहेत, ते वाचा, म्हणजे आपल्याला बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. देवाची भक्ती करणं खूप सोपं असतं, पण त्यामध्ये टिकून राहणे खूप अवघड असतं. आपण काय करतो, देवाची भक्ती करायला सुरुवात करतो आणि लगेच देवाला सांगतो, माझं हे काम कर, माझं ते काम कर. तो करेल का? नाही करणार. कारण आपलं आणि देवाचं काहीच नातं नसतं. आपल्यात आणि त्याच्यात कोणताही एक विश्वास नसतो. मग तो आपल्याला कशी काय मदत करेल? त्यामुळे निस्वार्थ मनाने एकाच देवाची भक्ती करा. ज्या वेळेला आपण एका देवाची भक्ती करतो त्यावेळी आपल्या मनाची एकाग्रता वाढते आणि रोज सकाळ संध्याकाळ आपल्या मुखात त्यांचंच नाव राहतं आणि आपण त्या देवासोबत एवढे एकरूप होऊन जातो की ज्यावेळी आपल्या आयुष्यात एखादं संकट येतं त्यावेळेला आपल्याला त्याच्यावर एवढा विश्वास बसतो की आपल्याला तो त्या संकटातून फुलासारखा बाहेर काढतो.
आयुष्यात येणाऱ्या संकटातून, दुःखातून, अडचणीतून तोच तुम्हाला मार्ग दाखवतो. आणि एक वेळ अशी येईल की तुम्ही काही न मागता तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. जेवढी आपण परमेश्वराची सेवा करतो तेवढा तो आपल्याला मेवा देतो. दिवसातून तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा एकदा तरी देवाचं नाव घ्या, बघा तेही वाया जाणार नाही. आता देवाची भक्ती करणं म्हणजे नक्की काय असतं? देवाची भक्ती करणं म्हणजे रात्रंदिवस देवापुढे बसणं असं अजिबात नाही. तर आपल्याला ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळेला, ज्यावेळी आपण काम करत असतो त्यावेळी फक्त देवाचं नाव घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे आपले कर्म चांगले ठेवा. तुम्ही दिवसभर देवाचं नाव घेत असाल आणि रात्री कोणाबद्दल जर वाईट बोलत असाल तर आपली भक्ती करून काहीच उपयोग नाही. त्यामुळे कर्म चांगलं करा आणि एकदाच देवाचं नाव घ्या, बघा आपल्याला काहीच कमी पडत नाही. आपण जेवढी परमेश्वराची भक्ती करता येईल तेवढी करा, तीच आपली शक्ती असते आणि तीच पुढे जाऊन आपल्याला उपयोगात येते. तो कोणाच्या ना कोणाच्या रूपाने आपल्याला मदत करत असतो. एकदा देवाकडे काही न मागता निस्वार्थ मनाने भक्ती करून बघा, तुम्हाला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. आयुष्यात आलेली संकटे जेव्हा आपल्या कळ कळत न कळत टळून जातात तेव्हा ती टळून गेलेली संकटे म्हणजे आपल्यावर असणारी परमेश्वराची कृपा.
त्यामुळे निसंकोच मनाने एकाच देवावर विश्वास ठेवून आयुष्यात वाटचाल करा. बघा, तो तुम्हाला एवढं भरभरून देईल की तुम्हाला काहीसुद्धा मागायची गरज पडणार नाही. एकाच देवाची भक्ती मनापासून करा आणि आयुष्यात येणाऱ्या संकटांना, अडचणींना सामोरं जावा. श्री स्वामी समर्थ.